मला सांगावं. म्हणजे ज्या अर्थाने अनंत गीते बोलतायत, निर्लज्जपणाने हसतायत, माझ्या वडिलांपेक्षा अधिक वय त्यांचं असेल, परंतु साहेब जर तिथंच असतो तिथंच कान फोडले असते. कारण की माझं महाडचं संकट, माझ्या तल्यावरती आलेला प्रसंग, माझ्या poladpurवरती आलेला प्रसंग, माझ्या mahad शहरावरती आलेला प्रसंग, ज्या पुराने थैमान घातला होता, पत्रकार विचारतायत आणि हा माणूस निर्लज्जपणाने हसतोय. म्हणून मी शेठला पण काल बोललो की तुम्ही तुमच्या भाषेत बोलले असते, परंतु मी या ठिकाणी असतो तर मी तिथंच उत्तर दिलं असतं. कारण आपल्याला आवडत नाही लोक मृत्यूशी झुंज देतात, अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त झाली आणि ज्या वेळेला सगळ्या गोष्टीचा प्रसंग झाला तर त्यावेळेला हसायला लागले आणि हसायला असे लागले की पायाच्या तळापासून ते डोक्याच्या मस्तकापर्यंत त्यांना कोण गुदगुल्या करत होतं का काय. आणि मग अशा प्रकारची भाषा तुम्ही करताय, raigadच्या जनतेची चेष्टा करताय, तिकडे चिपळूणला तर गेले नाही.